उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
राज्याच्या पावसाळी अधिवेशनात अर्थसंकल्पातील चर्चेला उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी सभागृहात उत्तर दिलं. यावेळी अजित पवार यांनी शेरोशायरी कवितांच्या माध्यमातून विरोधकांवर हल्लाबोल केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते जयंत पाटील यांच्यावरही निशाणा साधलाय. तसंच त्यांना अप्रत्यक्ष ऑफरही दिली आहे. आषाढी वारी आणि पालखी सोहळ्यासंदर्भात बोलताना अजित पवारांनी म्हटले की हल्ली सर्वांना पालखीत चालावं असं वाटतं, त्यामुळे मी देखील पालखीत चालणार आहे. जयंतराव येतील असं मला वाटत नाही, ते सोबत आले तर मी त्यांना कुठेही घेऊन जायला तयार आहे. तुकाराम महाराजांना चारशे वर्षे होऊनही त्यांचे विचार समर्पक आणि मार्गदर्शक आहेत. प्रसंगी कासेची लंगोटी देण्याची आणि नाठाळ्यांच्या माती काठी हाणण्याची ताकद होती. संत तुकाराम महाराजांशी आमचं वर्षानुवर्षांचं नातं आहे. पालखी बारामतीतून जाते, मुक्काम असतो काठेवाडीत, मेंढ्यांचं गोल रिंगण करून स्वागत करतो, असंही अजित पवार यांनी सांगितलं. लोकसभा निवडणुकीनंतर मला तुकाराम महाराज आठवले असं काहींनी म्हटलं, असं म्हणत टीका करणाऱ्यांना अजित पवार यांनी उत्तर दिलंय. तुकाराम महाराज आमच्या श्वासात, ध्यासात, विचारात आणि रक्तात आहेत. ते आठवावे लागत नाही. लोकसभा येतील जातील, कोणालाही चांगलं यश मिळालं तर आनंदच होतो. तुम्हाला मिळालं आनंद वाटणं स्वाभाविक आहे. तुकाराम महाराजांचे विचार आमच्या सोबत आहेत. इतर संतांच्या पालखी आमच्या बारामतीतून जातात, त्यामुळे तुमच्या आरोपात तथ्य नाही, असं अजित पवार म्हणाले. जयंत पाटील यांनी सभागृहात विंदा करंदीकरांची कविता वाचून अजित पवार यांच्यावर टीका केली होती. त्या टीकेला उत्तर देताना अजित पवार यांनी विंदा करंदीकर यांचीच कविता सभागृहात वाचून दाखवली. एवढं लक्षात ठेवा, ही कविता अजित पवार यांनी वाचली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.